या गुढीपाडवा सणानिमित्त आपण काही माहिती पाहूया. याकरता आपण हा यूट्यूब लाईव्ह एक कार्यक्रम आयोजित करत असतो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला भेटत असतो. तर अशाच प्रकारच्या नवनवीन विविध सण उत्सव व इतर माहितीसाठी कृपया आमच्या मराठी जे चॅनल आहे यूट्यूब पब्लिक न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा, गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रभर साजरा केला जातो. तर शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस वेदांग ज्योतिष या ग्रंथामध्ये सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तापैकी एक मह महत्त्वाचा मुहूर्त म्हणून गुढीपाडवा या सणाकडे बघितले जाते. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा सुरुवात, तसेच सुवर्ण खरेदी म्हणजे सोने खरेदी करता ह्या गोष्टी शुभ मानल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून देखील मानले जाते. तसेच गुढीपाडव्यापासूनच रामजन्मोत्सवाच्या कार्यक्रमाला सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरुवात होत असते. म्हणून गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी हिंदू समाज रूढीमध्ये एक महत्त्वाचा मुहूर्त म्हणून देखील याला एक समाज मान्यता मिळालेली आहे. तर या गुढीपाडव्यानिमित्त अनेक शहर भागात मोठमोठ्या मिरवणुका व भगवा ध्वज फडकवून एक विजयाचं प्रतीक म्हणून देखील गुढीपाडवा या सणाकडे बघितलं जातं. तर अधिकृत नाव याचं गुढीपाडवा आहे. तर साजरे करणारे यामध्ये मराठी लोक, कोकणी लोक, कानडी लोक आणि तेलुगू लोक हा महाराष्ट्रीयन सण उत्सव साजरा करत असतात. हा सण उत्सव एकदिवसीय असला आणि या सणाची जी सुरुवात आहे हे चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी होते. दरवर्षी हा गुढीपाडवा जो सण आहे हा मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये येत असतो. वार्षिक सण असून यांच्याशी निगडीत उगादी व इतर सण उत्सव असतात. तर या गुढीपाडवा सणाचे स्वरूप कसे असते? तर चैत्र शुद्ध प्रतिपदेला सकाळी लवकरच संपूर्ण कुटुंबातील लोक उठतात, स्नान करतात आणि सूर्योदयानंतर गुढी उभारतात. या दिवशी महाराष्ट्रात लोक घराच्या प्रवेशद्वारावर उंच गुढी उभारतात. उंच बांबूंच्या काडीला कडुनिंबाची डहाळी, काठीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळतात. फुलांचा हार, जो विविध सुगंधित जे फुलं असतात त्यांचा हार, साखरेची गाठी बांधून त्यावर तांब्या धातूचे भांडे बसवलेले असते. गुढीचा बांबू पाटावर उभा केला जातो. तयार केलेली गुढी ही त्या दारामध्ये गच्चीवर लावतात. गुढीला गंध, फुले, अक्षदा वाहत वाहले जातात व निरांजन लावून उदबत्ती दाखवतात. दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळद कुंके फुले वाहून ही गुढी उभारली जाते. याविषयी आनंद साजरा करीत आष्टांना नववर्षाच्या शुभेच्छा देखील देण्यात येतात. चैत्र गुढीपाडवा हा जो सण आहे, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा असा संदेश आता समाज माध्यमांवर, विविध सोशल मीडियांवर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस कर्नाटक आणि आंध्र प्रदेश अशा गौतमी पुत्राची सत्ता असलेल्या राज्यामध्ये स्वातंत्र्य प्राप्तीचा आनंद झाल्यामुळे विजय दिन म्हणून संतवर पाडावा व उगादी अशा वेगवेगळ्या नावांनी देखील याला ओळखले जाते. तर प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये या सणाला गुढीपाडवा असे म्हणतात. सिंधी लोक चेंडीचंड नावाने या उत्सवाला संबोधतात. जे सिंधी लोक असतात ते चेटीचंड या नावाने गुढीपाडवा सणाला उद्भवतात. तर बघा, अन्य धार्मिक उपचार म्हणून स्नान व इत्यादी दैनंदिन कर्मे झाल्यावर आपल्या घराजवळ गुढी उभारली जाते. वर्ष प्रतिपदेच्या दिवशी विघ्नहर्ता गणपतीचे, देवदेविकांचे स्मरण पूजन केले जाते. गुरु वडीलधाऱ्यांना वंदन करावे अशीही रूढी या दिवसानिमित्त असते. संतवर म्हणजे फल म्हणजे काय, तर त्या पाडव्यापासून जे संवत्सर म्हणजे वर्ष सुरू होत आहे त्या वर्षाच्या पहिल्या दिवशी आणि नंतरच्या काही विशिष्ट दिवशी असणारी स्थिती असे वार जसे की चंद्र, नक्षत्र, सूर्यांचे विविध नक्षप्रवेश इत्यादी संदर्भावरून हे संवत्सर फल दिलेले असते. संवत्सर फलात देशकालाचाही निर्देश असतो. म्हणजेच देशाच्या कोणत्या भागामध्ये सुख समृद्धी असेल हे संवत्सर फलात त्रोटकपणे सांगितलेले असते. वर्ष प्रतिपदेच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी जो वार असेल त्या वाराचा जो ग्रह असेल तो त्या संवत्सराचा अधिपती असे देखील मानण्याची प्रथा आहे. म्हणजे आजपासून सुरू होणाऱ्या गुढीपाडवा या नवीन वर्षात जर मग आज समजा जर रविवारी सुरू झाला असेल तर रविवार हा त्या वर्षाचा अधिपती समजले जाते. साठ संवत्सरांची वेगवेगळ्या पद्धतीने विभागणी केली आहे. एका विभागातील पाच संवत्सरांचे एक युग अशा पद्धतीने साठ संवत्सरांची बारा युगे मानली जातात. तसेच संवत्सर चक्रातील आठवा भाव नावाच्या संवत्सरापासून विजय या सत्तीसव्या संवत्सरापर्यंत वीस संवत्सरांचा स्वामी पालनकर्ता विष्णू आहे असे देखील मानले जाते. ब्रह्मदेवाने पहिली तिथी सर्वात श्रेष्ठ म्हणून घोषित केली. तिला पहिले पद मिळाल्याने ती प्रतिपदा म्हणून देखील ओळखली जाते.
त्यामुळेच आपण तिथीला युगादी असेही या दिवशी या दिवशी उपायवण म्हणजेच वर्षफल श्रवण करतात. या पंचांग श्रवणाचे फल असे सांगितलेले आहे की तिथेच श्रीकर प्रोक्त वारादुषारवर्धनम नक्षत्र दौर्ते पापयोगा द्रोग निवारणम कर्णाचित्तम कार्य पंचांग फलमुक्तम एतेक्षा श्रवणित्यम गंडस्नानफल लभेतु. अर्थात हा संस्कृत जो श्लोक आहे याचा अर्थ असा होतो की तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी लाभते, वाराच्या श्रवणाने आयुष्य वाढते, तर नक्षत्र श्रवणाने पापनाश होतो, योग श्रवणाने रोग जातो, करण श्रवणाने चिंतिलेले कार्य साधले जाते. असे हे पंचांग श्रवणाचे उत्तम फल आहे. त्याचा नित्य श्रवणाने गंगा स्नानाने देखील आपल्याला फळ मिळते. तर महाराष्ट्रात महाभारताच्या आदिपर्वात उपचरित राजाने इंद्राने ज्याला दिलेली कळकाची काठी ही इंद्राच्या आदरार्थ जमिनीत रोवली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नववर्ष प्रारंभीच्या दिवशी तिची पूजा केली. या परंपरेचा आदर म्हणून अन्य राजेही काठीला शेल्यासारखे वस्त्र लावून ती शृंगारून पुष्पमाला बांधून तिची पूजा करतात. महाभारतातच खिल पर्वत कृष्ण त्याच्या सवंगड्याच्या इंद्रकोपाची पर्वा न करता वार्षिक चक्रोत्सव इंद्रोत्सव बंद करण्याचा सल्ला देतो. महाभारत ग्रंथातल्या आदिपर्वात हा उत्सव वर्ष प्रतिपदेश करण्यास सुचवले आहे. तर खिल्ल पर्वतातून आणि इतर संस्कृत ग्रंथातून हा उत्सव साजरा करण्याचा तिथी वेगवेगळ्या दिलेल्या दिसतात आपल्याला. तर सांस्कृतिक इतिहास देखील याला आहे. ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्मिले असे सांगितले. तर श्रीराम अयोध्येला परत आले. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून या दिवशी अयोध्येमध्ये प्रवेश केला. यांचा हा विजय दिन म्हणून देखील एक विजयाची गुढी उभारली जाते आणि गुढीपाडवा हा सण आपण महाराष्ट्रभर साजरा करतो. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकांचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण घालून त्यांच्या साहाय्याने त्याच दिवशी शकांचा पराभव केला. अशी आख्यायिका संपूर्ण महाराष्ट्रात प्रचलित आहे. याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक चालू झाला. ते असं देखील एक ऐतिहासिक पौराणिक महत्त्व या गुढीपाडवा सणाला आपल्याला पाहायला मिळते. तर प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि देवाची पूजा करायला सुरुवात केली, तीच देवीच्या स्त्रीच्या रूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती आदिमाता पार्वती असे देखील मानले जाते. पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्या दिवशी ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. पाडव्याच्या दिवशी पार्वतीला शक्तिरूपाची पूजा करतात. याला चैत्र नवरात्र देखील म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनींची अधिपती म्हणून पार्वतीची अभिषेक झाला.
काश्मीरी मुलींना पार्वतीचे रूप असे श्रीकृष्णाने म्हटले आहे. पार्वती लग्न झाले की माहेरवाशिनी म्हणून महिनाभर माहेरी जाते. पार्वतीच्या लग्नानंतर माहेरी गेल्यावर तेव्हा तिच्या कौतुकासाठी चैत्र गौरीचे जे हळदी कुंकू केले जाते. अक्षय तृतीया या दिवशी ती सासरी जाते. याचा जो संदर्भ आहे हा चक्रोत्सवाचा उल्लेख संस्कृत रघुवंशात व भासांचे मध्यमयोग शुक्रांचे मृच्छकटिकम नाटकामध्ये देखील केलेला आहे. तर ध्वजांचे पौराणिक महत्त्व देखील महाराष्ट्रभर आहे. प्रतिमा विद्या म्हणजेच आयकॉनोग्राफीच्या अनुषंगाने झालेल्या अभ्यासाच्या दृष्टीने इंद्रधनुष्य व ब्रह्मध्वज कसे दिसत याबद्दल उपलब्धता वर्णने फारच कमी वाटतात. जी वर्णने उपलब्ध आहेत त्यांच्यातही आपसापसात फरक आहे. त्यांच्यात एक ध्वज प्रकाराशी सरमिसळही केली गेली असेही आपल्याला दिसून येते. रामायण, महाभारत असो आणि पुराणे असोत अथवा नाटके, इंद्रध्वज जो आहे या इंद्रध्वजाचा उल्लेख मुख्यतः उपमा अलंकाराच्या रूपात आलेला दिसतात. तर नायकांच्या इंद्रध्वजाची उपमा दिलेली दिसतेच, पण युद्धामध्ये धारातीर्थी पडणाऱ्या शत्रुपक्षाच्या नायकास इंद्रध्वजाची उपमा दिलेली दिसून येते. श्रीरामाने रावणावर विजय मिळवून ज्या दिवशी अयोध्येत पुन्हा प्रवेश केला त्या दिवशी नागरिकांनी गुढ्या उभारून उत्सव साजरा केला अशी पारंपरिक समजूत देखील आहे. तर ततोभय किरत तव अन्य लाजे पुष्पोच्च सर्वत समुच्च पताकासु रचा पुरवत्तमे तयो हय अभुच्चव पौरो पताकास्य गृहे गृहे एक्याकांशुश्च रमण्य आससाद पितृगृहम हा देखील सांगितलेला आहे की हे वाल्मिकी रामायणातील जो हा जो श्लोक आहे यात गुढी असे कुठेही म्हटले नसून पताका हाच शब्द वापरलेला आहे. तर आता आपण गुढी या शब्दाची उकल पाहूया. तर गुढी म्हणजे या शब्दाची नेमकी उकल काय होते, तर त्याचा एक आपण उकल करण्याचा प्रयत्न केला असता अभ्यासातून आपल्याला असं लक्षात येते की तेलुगू भाषेत गुढी या शब्दाचा अर्थ लाकूड अथवा काठी असा आहे, तसाच तो तोरण असाही आहे. दाते कर्वे लिखित महाराष्ट्र शब्दकोशाचा आधार घेतला तर गुढ्या घालुनी वणी राहू म्हणा त्याते तत्वे उदाहरण यातील गुढ्या या शब्दाचा अभिप्रेत अर्थ त्या शब्दकोशाने खोपटी अथवा झोपडी अथवा पाल म्हणजेच राहण्याची जी जागा असते असा दिला आहे.
तर हिंदीत कुडी या शब्दाचा एक अर्थ लाकूड असे करून उभारलेली कुडी अथवा झोपडी असा होतो. इथे गचाक अथवा होऊ शकतो ही शक्यता लक्षात घेता तरीही राहण्याची जागा या अर्थाने गुढी शब्द येऊन दक्षिणेतली आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू, खास करून आंध्रातील स्थलनामांची गावांच्या नावांची संख्या अभ्यासली असता गाव नावांची यादी लाकूड या अर्थाने तेलुगूतील गुढी या शब्दाचा जास्तीत जास्त वापर आणि जुन्या मराठीतील लाकूड म्हणजेच बांबू काठीने बनवलेले घर हे पाहता हा शब्द महाराष्ट्र आणि आंध्र या प्रदेशात गुढी शब्दाचा प्रचार अधिक असावा. शालिवाहन पूर्व काळात कदाचित गुढीचा लाकूड बांबू काठी असा अर्थ महाराष्ट्रीयांच्या शब्दसंग्रहातून मागे पडला असावा. पण आंध्र प्रदेशचा घनिष्ठ संबंध असलेल्या शालिवाहन राजघराण्याच्या लाकूड बांबूकाठी या अर्थाने तो वापरून राहिला असल्याची शक्यता देखील असू शकते. मध्ययुगात हा उत्सव राजा अथवा त्याच्या अधिकाऱ्याकडून साजरा केला जात असे. सात गावांचा अधिपती असलेल्या व्यक्तीची हा उत्सव संपन्न करीत असे. आता घरोघरी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतभर आपला हा सण उत्सव साजरा करण्यात येतो. तर गुढीपाडवा म्हटलं की सर्वांना एक आनंदाचं नवचैतन्याचं वातावरण निर्मी निर्माण होत असते. तर गुढीपाडवा सणाचं असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर महाराष्ट्रात गुढीचे लिखित साहित्य संदर्भ देखील आपल्याला पाहायला मिळतात. बाराशे अठ्याहत्तरच्या आसपासमध्ये पंडित ब्राह्मण सराळेकर रचित लीळाचरित्र लीळा क्रमांक दोनशे आठ देमती सुरंगम आरोहिणीमध्ये तेई बाईसाचे भाचे दाईनायकू होते, तेया पुढे सांगितले, मग तेही सडांबज करविले, चौक रंगमाळिका भरविलिया गुढी उभारिली, उपहाराची आयती करविली, आपण घोडे घेऊनी साऊमे आले असा उल्लेख देतो. असा उल्लेख आपल्याला या ग्रंथामध्ये आढळतो. तर संत ज्ञानेश्वरांच्या इसवी सन बाराशे पंच्याहत्तर ते बाराशे शहाण्णव हा जो कार्यकाळ आहे यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांचा अध्याय चार, सहा आणि चौदामध्ये अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी, ऐसे संन्यासी आणि योगी, ऐसी एकवाक्यतेची जगी, गुढी उभविली अनेंगी शास्त्रातरी, माझा अवसरी ते फेडी, विजयाचे सांगे गुढी, येऊ जीवे म्हणे सांडी गोडी इया असे उल्लेख येतात. तर संत नामदेव यांचा जो कार्यकाळ बाराशे सत्तर ते तेराशे पन्नास, संत जनाबाई, तसेच संत चोखामेळा असेल, समकालीन जे संत आहे यात गुढीचा उल्लेख संवर्गाच्या यांचे जे लेखन साहित्य आहे, संत साहित्य आहे यामध्ये देखील गुढीचा उल्लेख केलेला आपल्याला आढळून येतो. तर संत चोखोबा त्यांच्या अभंगात म्हणतात, टाळी वाजवावी वाजवावी, गुढी उभारावी उभारावी, वाट हे चालावी पंढरीची. तर संत एकनाथांच्या धार्मिक काव्यात तर गुढी हा शब्द असंख्य वेळा अवतरलेला आपल्याला या संत साहित्यात पाहायला मिळतो. त्यांच्या वेगवेगळ्या काव्यातून संत एकनाथ हर्षाची उभवी गुढी, ज्ञातेपणाची भक्ती साम्राज्य, यशाची रामराज्याची रोकडी, भक्तीची जैताची वैराग्याची भावार्थाची व आनंदाची स्वानंदाची निजधर्माची इत्यादींच्या गुढ्यांचे रूपके वापरलेले त्यांच्या काव्यसंग्रहात दिसतात. कीर्तनी होते ते गुढी तिन्ही लोकी असे देखील यामध्ये आपण म्हणू शकतो. अशा विविध संत साहित्यांमध्ये या गुढीचा उल्लेख आलेला आहे. तर गुढीपाडवा हा सण आपल्या महाराष्ट्रवासियांसाठी एक वेगळी पर्वणी असून साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचं मुहूर्त म्हणून आहे. आरंभ होई चैत्रमासाची, गुढ्या तोरणे सण उत्साहाचा, गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वर्षान देण सोडा मनातली आडी, गेल साली गेली आडी आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा वरी लोक वाढवा वाढवा, असा देखील स्त्री लोकगीतांमध्ये गुढीपाडव्याचे वर्णन करताना येत आहे. तर असंच एक जे लोकगीत आहे त्यामध्ये देखील सांगितलेलं आहे. गुढी पाडव्याला गुढी उंच करी उभी करी, खण घाली जरतारी गोपू बाळ, गुढी पाडव्याला कडुनिंब खाती, आधी कडू मग प्राप्ती अमृताची, गुढी पाडव्याला घरोघरी गुढी, पडू दे माझी कुडी देवासाठी, पाडव्याची गुढी उंच कळकीची काठी, चांदीची वर लोटी गोकुळ बाळाची, पाडव्याची गुढी उंच कळकीची काठी, कुळाची कीर्ती मोठी बाप्पाजींची, पाडव्याची गुढी उंच कळकीची काठी, वर खण जरी काठी उषाताईचा, आज पाडवा पाडवा लावा काठीवर गडू, आरी उभारा गुढीले लागे आभायावर चढू, असं कवितेच्या माध्यमातून देखील गुढीपाडव्याविषयी असंख्य जे संत साहित्य असतील, लेखक असतील यांनी या गुढीपाडव्याचं महत्त्व आपल्याला सांगितलेलं आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी पानपोई घालावी, पाण्याने भरलेल्या घड्याचे दान करावे असेही संकेत अनेक सामाजिक महत्त्व गुढीपाडव्यानिमित्त आहे. या मंगलदिनी विविध ठिकाणी पहाटच्या सांस्कृतिक मैफिली उत्साहाने आयोजित केल्या जातात. रसिकांचा वाढता प्रतिसाद दिवाळी पहाट असो, नववर्ष पहाट व गुढीपाडवा असे हिंदू नववर्ष या उपक्रमाला मिळत आलेले आहे.
तर अशा प्रकारे विविध माध्यमातून आपण गुढीपाडवा सणाची माहिती घेतच असतो. गुढीपाडव्याच्या निमित्ताने हिंदू संस्कृतीची झलक दाखविणाऱ्या असंख्य शहरामध्ये आजकालमध्ये विविध मिरवणुका काढल्या जातात, बाईक रॅल्या काढल्या जातात. हिंदू पताका ध्वज घेऊन गुढी उभारुणी विजयाची, म्हणजे हे जे विजयाची गुढी आहे हे एक विजयाचं प्रतीक म्हणून मानलं जातं. या विविध झलक दाखवणाऱ्या या हिंदू संस्कृतीच्या गुढीपाडव्याच्या मिरवणुकीमध्ये असंख्य महिला, पुरुष, लहान मुले पारंपरिक आपल्या पोशाखात व मिरवणुकीत सहभाग घेतात. भारताच्या प्रांताप्रांतातील नववर्षाच्या दिनांची वेगवेगळी नावे आहेत आणि गुढीपाडवा हा जो सण आहे हा महाराष्ट्रातील साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मुहूर्त म्हणून ओळखला जातो. तर अशा या गुढीपाडवा एक विजयाचं प्रतीक म्हणजेच विद्यार्थ्यांना मिळो विद्या, तर ज्या आपल्या मनोकामना आहे त्या पूर्ण होण्यासाठी या दिवशी असंख्य अशा रूढी परंपरा आजही महाराष्ट्रभर पाळल्या जातात. तर या दिवशी एखाद्या कामाची सुरुवात करणे म्हणजेच आपल्या मराठी वर्षाची नवसुरुवात व एखाद्या उद्योग व्यवसायाची सुरुवात असो किंवा नवकार्याची सुरुवात, नवकल्पनेची सुरुवात अथवा नवीन काही करण्याची ज्यांची इच्छा आहे तर ते त्यांचा संकल्प पूर्ण व्हावा अशी मनोकामना करून आजच्या दिवशी अनेक उद्योजक आपल्या उद्योगाला चालना देतात आणि आपल्या उद्योगात यशस्वी होतात. तर तुम्हाला आमच्या या गुढीपाडव्या सणानिमित्त ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या पब्लिक न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आम्ही तुमच्यासाठी यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून भेटणारच आहोत. तर कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांना आमच्या चॅनलची लिंक सेंड करा व त्यांनाही आमचं चॅनल लाईक सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.